नमस्कार. आज फाल्गुन कृष्ण षष्ठी, शके 1936, श्री एकनाथ षष्ठी. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. पुढील चांद्रवर्ष अधिक मासामुळे 12 ऐवजी 13 महिन्यांचं. शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांना रवी पुजारीकडून जीवे ठार मारण्याच्या धमक्या आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या, महिलांवरील अत्याचार आणि बोकाळलेला भ्रष्टाचार या गोष्टींचं भान ठेवावं, मुख्यमंत्र्यांना मातोश्रींचा सल्ला. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ, श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
पुढील शनिवारी गुढीपाडवा असून मन्मथनाम शालिवाहन शके 1937चा प्रारंभ होतोय. या नूतन चांद्रवर्षात अधिक आषाढ महिना येणार असल्यानं या वेळेचं चांद्रवर्ष 12 महिन्यांऐवजी 13 महिन्यांचं असणार आहे, अशी माहिती पंचांगकर्ते दाकरू सोमण यांनी दिली. यापूर्वी 2012 मध्ये भाद्रपद अधिक महिना आला होता आणि आता 2018 मध्ये ज्येष्ठ अधिक मास येणार आहे. यावर्षी आषाढ अधिक मास आल्यानं आषाढ महिन्यापासूनचे सर्व सण सुमारे 20 दिवस उशिरानं येणार आहेत. या नूतन चांद्रवर्षात आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावर्षी गुरु ग्रह सिंह राशीत येणार असल्यानं दर 12 वर्षांनी येणारा सिंहस्थ कुंभमेळा त्र्यंबकेश्वर इथे 14 जुलैपासून सुरू होणार आहे. या नूतन चांद्रवर्षात एकूण 5 ग्रहणं होणार असून 4 एप्रिलला होणारं चंद्रग्रहण आपल्याकडून दिसणार आहे. सोने खरेदी करणाऱ्यांसाठी 16 जुलै आणि 13 ऑगस्ट असे दोनच गुरुपुष्य योग आहेत. यावर्षी अवघी एकच संकष्ट अंगारकी चतुर्थी असून विवाह इच्छुकांसाठी आनंदाची बातमी म्हणजे सिंहस्थ कुंभ पर्व असलं तरी वैशाख, ज्येष्ठ, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन अशा 7 महिन्यात विवाहाचे मुहूर्त असल्याचं दाकरू सोमण यांनी सांगितलं.
दिवा छत्रपती शिवाजी टर्मिनस उपनगरीय सेवा तातडीनं सुरू करावी आणि केवळ 3 ते 5 दिवस आगाऊ आरक्षणाची सुविधा असलेल्या लांब पल्ल्याच्या गाड्या काही निवडक मार्गावर सुरू करण्याची मागणी कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी काल लोकसभेत केली. केंद्रीय रेल्वे अर्थसंकल्पावरील चर्चेत बोलताना त्यांनी ही मागणी केली. रेल्वे सुरक्षेचा कणा असलेल्या गँगमनच्या प्रश्नाकडेही त्यांनी रेल्वे मंत्र्यांचं लक्ष वेधलं. सध्याची रेल्वे आरक्षणाची मुदत वाढवल्यानं काही प्रवाशांना दिलासा मिळेल, पण अनेकदा अचानक प्रवासाला जाण्याची वेळ येते, अशा वेळी तात्काळ आरक्षणाची सुविधा कमी पडते. त्यामुळं अशा प्रवाशांसाठी केवळ 3 ते 5 दिवस आगाऊ आरक्षणाची सुविधा असलेल्या लांब पल्ल्याच्या गाड्या काही निवडक मार्गावर सुरू कराव्यात, अशी मागणी त्यांनी केली. रेल्वे मंत्र्यांनी कळवा ऐरोली लिंकला दिलेली मंजुरी, फलाटांची उंची वाढवणं, फलाटांवर उद्वाहन सुविधा, प्रवाशांसाठी एस्कलेटर अशा सुविधांबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. निर्णय प्रक्रियेत रेल्वे मंत्र्यांनी सुरू केलेल्या विकेंद्रीकरण मोहिमेला पाठिंबा देतानाच हे विकेंद्रीकरण अधिक व्यापक प्रमाणात तळागाळात पोहोचेल असा आशावादही श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला. जिज्ञासा ट्रस्टच्या वतीनं CD Deshmukh Dilip Mahajan स्मृतिप्रित्यर्थ व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलंय. वैज्ञानिक, सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक विषयावरील तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्यानं या व्याख्यानमालेत आयोजित केली जातात. यावर्षी 14 मार्चला सरस्वती क्रीडा संकुलात प्रसिद्ध विचारवंत आणि तत्वज्ञानाचे अभ्यासक राजीव साने पारंपरिक भारतीय जीवनातील ग्राह्य आणि त्याज्य या विषयावर व्याख्यान देणार आहेत. या व्याख्यानमालेत यापूर्वी डॉक्टर अनिल काकोडकर, डॉक्टर असीम भट्टाचार्य, डॉक्टर संदीप वासलेकर आणि रामचंद्र गुहा यांनी व्याख्यान दिलं आहे. या व्याख्यानमालेचं यंदाचं हे चौथं वर्ष आहे. शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांना जीवे ठार मारण्याची धमकी आली आहे. कुख्यात गुंड रवी पुजारीकडून ही धमकी आली आहे. आमदार प्रताप सरनाईक यांनी या प्रकरणी पोलिसांकडे तक्रार नोंदवली असून या तक्रारीत सरनाईक यांच्या कार्यालयामध्ये गेल्या 10 दिवसापासून रवी पुजारीकडून धमक्या येत असल्याचं म्हटलं आहे. सरनाईक यांनी या धमक्यांचे कॉल डिटेल्सही पोलिसांना दिले आहेत. आमदार प्रताप सरनाईक हे व्यवसायानं बांधकाम व्यावसायिक आहेत. 2च दिवसापूर्वी आमदार जितेंद्र आव्हाड यांनाही पानसरेंनंतर तुमचा नंबर असल्याची धमकी आली होती. तर हिवाळी अधिवेशनात सध्या पालकमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनाही धमक्या आल्या होत्या. त्यामुळे सध्या ठाण्यातील आमदार हे चर्चेचा विषय बनले आहेत.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
उन्हाळ्याच्या सुट्टीत फिरायला जायचा विचार करताय? मग एक्सप्लोर ग्रुपच्या इन्क्रेडिबल टूरचा अनुभव घ्या. मालवण, तारकर्ली, देवबाग, वेंगुर्ला, सावंतवाडी, कणकवली, रत्नागिरीसह अविश्वसनीय किल्ले, मंदिरं आणि समुद्र किनाऱ्यांचीही सफर. खास एसी बस आणि एसी निवासासह उन्हाळ्यातही लुटूया कोकणचा थंडगार आनंद. एक्सप्लोर ग्रुप घेऊन येत आहे इन्क्रेडिबल कोकण दर्शन. आजच आपली जागा निश्चित करा. यासाठी संपर्क 750 626 0496 आणि 996 987 1098.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
मौसम सारीज आणि मौसम फॅशन होलसेलमध्ये विश्वसनीय नाव. बस्ता आणि ऑफिस वेअरचे dress material, party wear, daily wear, semi stitch, readymade gown आणि कुर्ती. साडीमध्ये शालू, घागरा चोली, bridal sarees, traditional silk sarees, Kanjeevaram, Paithani, designer sarees आणि बस्त्याच्या साड्या फक्त मौसम सारीज आणि मौसम फॅशनमध्येच, तेही होलसेल दरात किरकोळ विक्री. मौसम सारीज, कोर्ट नाका, CKP हॉलजवळ, खारकर आळी, ठाणे. मौसम फॅशन, मौसम सारीजच्या वर, पहिला माळा, ठाणे.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा. जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशन कम सेल, 50 टक्क्यांपर्यंत बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंटजवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या, महिलांवरील अत्याचार आणि बोकाळलेला भ्रष्टाचार या तिन्ही गोष्टींचं भान ठेवावं असा सल्ला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या मातोश्रींनी दिला. ठाण्यातील आचार्य अत्रे कट्ट्यावर देवेंद्र फडणवीस यांच्या मातोश्री सरिताताई फडणवीस यांच्या मुलाखतीचा कार्यक्रम झाला. या मुलाखतीत आशा मंडपे आणि शर्वरी जोशी यांनी सरिताताई यांना बोलतं करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी आपल्या मुलाबद्दल बोलताना त्यांनी हा सल्ला दिला. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पद स्वीकारल्यानंतर त्यांच्या मातोश्रींचा प्रथमच असा हा जाहीर कार्यक्रम असल्यामुळं या कार्यक्रमाबाबत मोठी उत्सुकता होती. सरिताताईंनी सुरुवातीलाच मुलाखत म्हटली की आपल्याला धडकीच भरते असं सांगून आपल्याला व्यासपीठावर जाण्याची फारशी सवय नाही, किंबहुना घरातही आपण मागेच असल्यामुळं राजकारणाशी दुरान्वयेही संबंध नसल्याचं त्यांनी सांगितलं.
यावेळी स्वतःच्या लग्नापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री पदापर्यंतच्या प्रवासाविषयी अनेक बाबी त्यांनी उलगडून सांगितल्या. आणीबाणीच्या काळात देवेंद्र हा 6 वर्षाचा असल्यापासून राजकारणाचे बाळकडू घेत असल्याचं सांगून त्यांनी देवेंद्र फडणवीस यांचा व्रतस्थपणा, तटस्थपणा आणि झोकून देण्याच्या वृत्तीबद्दल कौतुक केलं. देवेंद्र कोणत्याही गटातटाचा नाही, त्यामुळं तो सगळ्यांचाच असतो आणि कोणाचाही नसतो, असं त्यांनी सांगितलं. आपल्या लग्नाच्या आठवणीही त्यांनी यावेळी उलगडल्या. गंगाधर फडणवीस यांना गुलाबजाम आवडत होते आणि पहिल्यांदा स्थळ बघताना गुलाबजाम दिल्यामुळेच अर्धी लढाई जिंकली होती. वडिलांनी आपलं लग्न अतिशय थाटामाटात केलं, त्याची आठवण आजही भेटणारे काढतात. मात्र आपले वडील सनातनी विचाराचे होते, असं त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या लग्नाच्या आठवणीही उलगडल्या. वयाची 30शी उलटली तरी लग्न करायला देवेंद्र तयार नव्हता. अमृता फडणवीस यांच्या माहेरी बहुतेक मंडळी डॉक्टर होती. त्यांनी राजकारणातील मुलगा कसा निवडला याचा आपल्याला प्रश्न पडल्याची आठवण त्यांनी यावेळी सांगितली. अमृता फडणवीस यांचं माहेर कट्टर गांधीवादी, तर फडणवीस पक्के सनातनी. त्यांच्या घरात हिंदू संस्कृती ठासून भरलेली, तर अमृता फडणवीस यांच्या घरी देवही नव्हते. पण देवेंद्रच्या लग्नात कशीबशी सप्तपदी आणि होम केल्याची आठवण सरिताताई फडणवीस यांनी यावेळी सांगितली.